नमस्ते, COOK WITH ME मध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी महाराष्ट्रीयन स्पेशल पुरणपोळी बनवणार आहोत आणि महाराष्ट्र आपण या ठिकाणी बघू शकताय खूपच सुंदर आणि खूपच स्वादिष्ट अशी आपली या ठिकाणी पुरणपोळी तयार झालेली आहे. पुरणपोळी हा जो आपला महाराष्ट्राचा सर्वात प्रसिद्ध पदार्थ आहे, जो की माझ्या आईने मला ज्या पद्धतीने शिकवलेला आहे त्या पद्धतीने जर तुम्ही केला तर खूपच लुसलुशीत आणि मऊ मऊ अशी आपली ही पुरणपोळी या ठिकाणी तयार होणार आहे. आपण या ठिकाणी बघू शकताय खूपच सुंदर अशी पुरणपोळी आपली झालेली आहे. तर चला तर मग याची तयारी करूया. यासाठी मी या ठिकाणी घेतलेली आहे अर्धा किलो चणा डाळ. आपण या ठिकाणी बघू शकता चणा डाळ म्हणजे थोडीशी मीडियम टाईपची जी वाटी आहे त्या वाटीने ही चणा डाळ घेतलेली आहे. सर्वात प्रथम आपण चणा डाळ खूप चांगल्या पद्धतीने ह्याला साफ करून घेऊया. त्यामध्ये काय खडे वगैरे असतील तर ते बाजूला काढायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला ही चणा डाळ जी आहे ती स्वच्छ पाण्याने 2 वेळा धुवून घ्यायची आहे. आता यामध्ये मी पाणी टाकत आहे. एक दोन वेळा आपण याला पाण्यातनं काढून घेऊया आणि मग आपण याला कुकर लावणार आहोत आणि कुकरच्या शिट्ट्या करून घेणार आहोत. गॅसवरती एक कुकर ठेवलेला आहे. कुकर छानपैकी गरम झाल्याच्या नंतर यामध्ये आपण ही चणा डाळ टाकणार आहोत आणि चणा डाळमध्ये जवळजवळ आता अर्धा किलो डाळ आहे तर त्या तुलनेमध्ये मी ह्याच्यामध्ये एक तांब्याभर पाणी टाकलेलं आहे. छानपैकी याला हलवून घेऊया आणि आता कुकरला बंद करूया. आता याच्या आपल्याला शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. नॉर्मली आपण तूर डाळ किंवा अन्य डाळीच्या ज्या शिट्ट्या काढतो त्यापेक्षा ह्याच्या थोड्याशा जास्त शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी मी याच्या 8 ते 10 शिट्ट्या करणार आहे. त्यामध्ये ही डाळ जी आहे ती खूपच छान शिजणार आहे. पुरण तयार करत असताना डाळीवरती ते डिपेंड असतं. आता चला तर आमटीची पण तयारी करून घेऊया. आमटीसाठी मी या ठिकाणी काही गरम मसाला उपयोगात आणलेला आहे आणि थोडंसं आलं, लसूण, कोथिंबीर आहे, कांदा आहे, टोमॅटो आहे, हे सगळं बारीक करून घेतलेलं आहे. आणि आता याला आपल्याला फोडणीसाठी सार तयार करण्यासाठी आमटीचा गरम मसाला तयार करायचा आहे. यासाठी आता सर्वात प्रथम हा कांदा जो आहे तो कांदा आपण छानपैकी फ्राय करून घेऊया. बिलकुल हलका ब्राऊन कलर येईपर्यंत, हलका सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला हा कांदा जो आहे तो छानपैकी फ्राय करायचा आहे. आता आपण या ठिकाणी बघू शकताय कांद्याला खूपच छान असा कलर आलेला आहे. आता हा कांदा मी 1-2 मिनिटभर इथं फ्राय करते, परतून घेते आणि आता याला आपण एका प्लेटमध्ये काढूया. आमटी जी आहे ते आमटी त्याच्या ग्रेव्हीवरती आणि त्याच्यासाठी आपण जे मसाले वगैरे यूज करतो त्यावरती डिपेंड असते. त्यामुळे आमटी करत असताना कधीही फ्रेश मसाल्यांचा जर आपण उपयोग केला ना तर आमटी खूपच चविष्ट आणि खूपच भन्नाट अशी होते. आता हा कांदा बघा, आपण बघताय की खूपच छान सोनेरी असा कलर याला आलेला आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि त्याच पद्धतीने आता आपण अन्य जी आपली सामग्री आहे ते पण आपण या ठिकाणी आता फ्राय करून घेणार आहोत. आता त्याच कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल आणखी टाकायचं आहे आणि जो एक मीडियम साईजचा टोमॅटो मी या ठिकाणी यूज केला होता तो टोमॅटो याच्यामध्ये टाकायचा आहे आणि त्याला पण छान असं हलकंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे, फ्राय करायचं आहे. थोडंसंच तेल टाकायचं, जास्त तेलाचा उपयोग नाही करायचा आहे. आता बघा किती छान कलर आपल्या ह्या टोमॅटोला पण आला आहे. आता हे टोमॅटो जे आहे ते पण आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि हे जे गरम मसाले ज्यामध्ये शहाजिरा आहे, लवंग आणि मिरं आहे, तेजपत्ता आहे आणि दालचिनीचे तुकडे आहेत थोडेसे आणि थोडंसं खोबरं आहे, हे सगळं आपल्याला गरमागरम भाजून घ्यायचं आहे. थोडंसं धणं पण मी या ठिकाणी घेतलेलं आहे. हे सगळं आता आपल्याला तेलामध्ये थोडं थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. हलका ब्राऊन कलर, छान कलर येईपर्यंत ह्याला हे करायचं आहे. आणि आता दालचिनी टाकते, लवंग आणि मिरे पण ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत, थोडेसे धणे पण टाकलेले आहेत. याला बिलकुल लो फ्लेमवरती आपल्याला फ्राय करायचे आणि शहाजिरं पण आता ह्यामध्ये टाकून घेते मी. आणि छानपैकी आता हे सगळं फ्राय झालेलं आहे. फक्त 2 मिनिटभर केल्याच्या नंतर हे छान कलर ह्याला असा येतो आणि खूप असा सुगंध ह्याचा दरवळत आहे मसाल्यांचा. आता हे जे खोबरं आहे त्याचे बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत, ते पण आता आपण ह्यामध्ये फ्राय करून घेऊया. याला पण हलका ब्राऊन कलर येईपर्यंतच आपल्याला फ्राय करायचा आहे, ज्यामुळे की आपली आमटी जी आहे ती खूपच चविष्ट आणि खूपच सुंदर अशी होणार आहे. थोडंसंच एकदम तेल टाकायचं आहे आपल्याला ह्याच्यामध्ये आणि छानपैकी ह्याला आपण फ्राय करून घेऊया. आपण या ठिकाणी बघू शकताय किती छान असा कलर आपल्या सगळ्या मसाल्यांना आलेला आहे. गरमागरम असा आपला झणझणीत मसाला या ठिकाणी तयार होणार आहे. तोपर्यंत चला आता पुरणाची तयारी करून घेऊया. शिट्ट्या पण झालेल्या आहेत. कुकर आता थंड व्हायला बाजूला ठेवलेला आहे. तोपर्यंत हा गूळ जो आहे तो गूळ मी थोडासा या ठिकाणी खोवून घेणार आहे. याला आपण किसून किंवा चाकूच्या साहाय्याने असं कट करून पण घेऊ शकता. यामुळे आपलं पुरण जे आहे ते छान सॉफ्ट होणार आहे आणि लवकर शिजायला मदत होणार आहे. या ठिकाणी मी अर्धा किलो डाळीसाठी अर्धा किलोच गूळ घेतलेला आहे. थोडासा यातला गूळ मी बाजूला काढून ठेवणार आहे, कारण पुरण खूपच गोड होईल नाहीतर. आणि मग अशा पद्धतीने ह्या गुळाचे आपण छान त्याला आपण हे केलेलं आहे. आता शिट्ट्या झालेल्या आहेत. आता कुकरला आपण ओपन करूया आणि बघा डाळ किती छान शिजली आहे. आता आपण चेक करूया एका चमच्याच्या साहाय्याने. एकदम सॉफ्ट अशी ही डाळ झालेली आहे. डाळ जेव्हा छान शिजते ना तेव्हा आपलं पुरण जे आहे ते खूपच छान बनतं आणि पुरण छान सॉफ्ट मऊ मऊ असेल तर आपलं पुरणपोळी जी आहे ती पण छान मऊ आणि लुसलुशीत व्हायला मदत होते. तर बघा खूपच छान अशी डाळ शिजलेली आहे. आता ह्यामध्ये आपल्याला आमटीसाठी थोडंसं त्याचं सारण काढायचं आहे आणि त्यासाठी ह्याच्यामध्ये मी आता एक तांब्याभर पाणी टाकलेलं आहे. आणि या ठिकाणी आपण लक्षात ठेवायचं की पाणी जे आहे ते गरम पाणी टाकायचं आहे, थंड पाणी टाकायचं नाही आहे. पाणी जे आहे ते आता निथळून घेऊया एका साईडला, कारण ह्या पाण्यामुळेच आपली आमटी जी आहे ती खूप खमंग आणि चविष्ट अशी होणार आहे. आणि थोडंसं चमचाभर जे आहे ते असं फिक्केची डाळ आहे, चना डाळ, ती पण काढणार आहे आपण, कारण हे आपल्या आमटीला किंवा सारासाठी आपल्याला हे लागणार आहे. याला वाटून घेऊन आपण नंतर ह्याचा यूज करणार आहोत. आता ह्याच्यातलं सगळं पाणी निथळून काढल्यामुळे आता ही डाळ जी आहे ती पुरणासाठी तयार झालेली आहे. यामध्ये आता हे जे पुरण गूळ जे आहे बारीक केलेला तो गूळ टाकायचा आणि छान पद्धतीने ह्याला आपण आता हलवून घेऊया.
चमच्याच्या साहाय्याने छानपैकी गूळ आणि डाळ जी आहे ती आपल्याला मिक्स करायची आहे. यावेळेस आपल्याला एक लक्षात ठेवायचं की गॅस जो आहे तो एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे. आता या ठिकाणी मी 5 ते 6 वेलची घेतलेली आहे, त्यातले दाणे काढलेले आहेत, ते दाणे पण यामध्ये टाकूया. पाहिजे तर आपण याला वाटून पण टाकू शकतो, नाहीतर असंही टाकलं तरी पण ह्याचा फ्लेवर या पुरणामध्ये येतो आणि पुरण जे आहे ते खूपच स्वादिष्ट बनतं आणि पचायलाही हे सोपं होतं. आता पुरण जे आहे ते छान 10 मिनिटापर्यंत आपण शिजवलेलं आहे आणि छानपैकी पुरण आपलं तयार झालेलं आहे. आता ह्याला पुरण पात्रामधून वाटून घेतले आणि बघा किती छान असं सुंदर आपलं पुरण तयार आहे. चला तर मग आता आपण आमटीची तयारी करूया. आमटीसाठी आपण ग्रेव्ही तयार केलेली आहे. कांदा टोमॅटोची, अद्रक लसूणची, कोथिंबीरची पेस्ट आहे, गरम मसाले वाटलेले आहेत आणि चणा डाळ जी आहे ती पण वाटून घेतलेली आहे. गॅसवरती एक पातेलं ठेवा मीडियम साईजचं, त्याच्यामध्ये 1-2 चमचे मोठे चमचे आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेल छानपैकी गरम करायचं आहे आणि त्यामध्ये सर्वात प्रथम आपल्याला ही जे टोमॅटो आणि कांद्याची ग्रेव्ही आहे ती टाकायची आणि खूपच छान पद्धतीने त्याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बिलकुल लो फ्लेमवरती आपल्याला ही सगळं क्रिया जी आहे ती करायची आहे. बघा ग्रेव्हीचा कलर किती छान दिसतो आहे, छान अशी लालसर आणि सुंदरशी आपली ग्रेव्ही तयार केली झालेली आहे. तेल पण सुटत आहे. आता या स्टेजवरती आपल्याला हे जे गरम मसाले आपण वाटलेले होते ते गरम मसाले पण यामध्ये टाकायचे आहेत, ज्यामुळे आपली आमटी जी आहे ती खूपच चविष्ट आणि भन्नाट होणार आहे. बघा मसाले टाकल्याच्या नंतर आमटी त्या ग्रेव्हीचा कलर कसा छानपैकी चेंज झालेला आहे. जसा आमटीचा कलर आपल्याला पाहिजे तसा परफेक्ट कलर आपल्या ह्या ग्रेव्हीला आता आलेला आहे. आता ह्या स्टेजवरती आपण ह्याच्यामध्ये अद्रक लसूण आणि कोथिंबीरची जी पेस्ट बनवलेली आहे ती पेस्ट पण टाकून घेऊया आणि छानपैकी आपण त्याला मिक्स करूया. खूपच छान असे मिश्रण तयार झालेले आहे. आता आपण थोडंसं हाफ टीस्पून हळदी पावडर टाकूया. आवडीनुसार लाल तिखट प्रयोग करायचा आहे. या ठिकाणी मी 2 ते 2.5 चमचे लाल तिखट घेतले, जे की गावरान तिखट आहे, जे की खूपच झणझणीत असं आहे, त्यामुळे मी 2 चमचेच तिखट घेतलेलं आहे. थोडासा गरम मसाला आणि आता यामध्ये हे जे आपण सारण काढलं होतं डाळीचं ते सार ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि छानपैकी वरतून ते डाळीचं जे आपण मिश्रण बनवलेलं होतं ते पण वाटलेलं ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि छानपैकी आमटीला आता हलवून घेऊया. खूपच भन्नाट, खूपच झणझणीत आणि खूपच चविष्ट अशी आपली ही आमटी तयार होते. एकदा अवश्य तयार करून पहा. जशी आपल्या आईच्या हाताला चव असते त्या पद्धतीचीच ही आमटी आपली तयार होते, एकदम सुंदर. आता ही आमटी आपण जवळजवळ एक 4 ते 5 मिनिट छानपैकी मंद आचेवरती आपण ह्याला शिजू देणार आहोत. स्वादानुसार वरून मीठ टाकूया.
आता आमटी पण आपली तयार झालेली आहे. आता लास्ट जी प्रोसेस आहे ती पुरणपोळीची. पुरणपोळीसाठी मी कणिक भिजवून ठेवलं होतं. जवळजवळ एक 10 ते 15 मिनटं कणिक आपण छान सॉफ्ट करून, कणकेवरती पण अवलंबून असतं, खूप छान असं पीठ मळून घ्यायचं आहे जे की एक बिलकुल सॉफ्ट असेल. त्यानंतर छोटासाच गोळा घ्यायचा आहे पुरणासाठी. तुम्हाला एक गोष्ट सांगते की हे जे गोळा आहे पुरणाचं जे हे आहे ते खूप छोटंसं घ्यायचं, कारण त्यामुळे आपण ह्याच्यामध्ये पुरण टाकणार आहोत, त्यामुळे हे छोटंसंच लागतं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पुरण टाकायचंय, पुरण भरून घेऊया. आता थोडं थोडं भरून घेऊया ह्याच्यामध्ये, कारण गच्च पुरण भरलेली पुरणपोळी जी आहे ती छान अशी टम्म फुगते आणि खास खायला पण खूपच छान लागते, मऊ लुसलुशीत अशी. जेवढं पुरण जास्त असेल ना तेवढी ही पुरणपोळी खूप छान बनते असं माझ्या आईने सांगितलेले आहे आणि त्यामुळे मी पण तसाच प्रयत्न करते जास्तीत जास्त पुरण भरून करण्याचा. आता थोडंसं जागा ह्याच्यामध्ये शिल्लक ठेवूया, कारण त्यामुळे आपली पुरणपोळी जी आहे ती फुगण्यास मदत होणार आहे. आता ह्याचं बंद करून घेऊया तोंड आणि छानपैकी आता ह्याचा एक असं हे करून घ्यायचं आहे, तयार करून घेऊया आपण. एक लाटी तयार करून घ्यायची त्याची, दोन्ही बाजूनी पीठ लावूया. छानपैकी हाताने असं दाबून बोटांच्या साहाय्याने थोडंसं पीठ टाकायचं आणि हलक्या हाताने आपल्याला ह्याला लाटून घ्यायचं आहे. पुरणपोळी लाटत असताना जास्त ह्याच्यावरती प्रेशर येणार नाही ते बघायचं. बिलकुल हलक्या हलक्या हाताने आपल्याला ही छानशी आपल्याला मीडियम साईजमध्ये जेवढी आवडते तेवढी पुरणपोळीचा आकार आपल्याला करून घ्यायचा आहे आणि पुरणपोळी आता आपण शेकून घेऊया. आपण या ठिकाणी बघू शकताय पुरण छान बनलेलं असल्यामुळे आपली पुरणपोळी बिलकुल फुटलेली नाहीये आणि पुरणपोळी जेव्हा फुटत नाही तेव्हा लक्षात घ्यायचं की आपलं पुरण जे आहे ते परफेक्ट बनलेलं आहे आणि पुरणपोळीसाठी जे कणिक बनवलेलं आहे ते पण छान बनलेलं आहे. गॅसवरती एक तवा ठेवला आहे, तवा छान गरम झालेला आहे. वरतून थोडंसं तूप टाकूया आणि त्याच्यावरती ही पोळी टाकूया. तर ही पोळी टाकल्याच्या नंतर ह्याच्यावरती जे पीठ असतं ते एका कपड्याच्या साहाय्याने आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि 2च मिनिटांमध्ये पोळी पलटून घ्यायची. आता आपण या ठिकाणी बघू शकताय खूपच छान मऊ लुसलुशीत अशी आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. दोन्ही साईडने छानपैकी आपण ह्याला तूप लावूया आणि पोळी छानपैकी शेकून घेऊया. खूपच सुंदर कलर असा आपल्या पोळीला आलेला आहे. अशा पद्धतीनेच बाकीच्या पण पुरणपोळ्या ज्या आहेत त्या आपण शेकून घेऊया. गरमागरम अशी पुरणपोळी या ठिकाणी तयार झालेली आहे, जी खूपच नरम आणि मऊ मुलायम आहे. इकडे आमटी पण आपली आता रेडी झालेली आहे. खूपच छान पद्धतीने आता ती ही झालेली आहे, मिक्स झालेली आहे. आमटीचं आता बंद करून घेऊया. तर पुरणपोळी म्हटलं की त्याच्यासोबत पापड आणि हे भजी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी असतील तरच पुरणपोळी खायला मजा येते. त्यामुळे थोडंसं पापड पण फ्राय करून घेऊया. या ठिकाणी मी उडदाचं पापड जे आहे ते फ्राय करत आहे. तुम्हाला जे आवडत असेल ते पापड तुम्ही ह्याच्यासोबत फ्राय करू शकताय आणि पुरणपोळीचा आनंद घेऊ शकताय. यासोबतच आता थोडेसे पकोडे किंवा भजे जे आहेत ते पण आपण फ्राय करून घेऊया. तुम्हाला आवडत असतील तर कांदा पकोडे किंवा अन्य प्रकारचे पकोडे तुम्ही बनवू शकताय. मी या ठिकाणी मिरची भजे फ्राय करते, कारण पुरणपोळीसोबत शक्यतो पुरणपोळी गोड असल्यामुळे ह्याच्यासोबत मिरची भजी जी आहे ती खूपच छान लागते आणि खाण्यामध्ये खूपच छानसा असा आनंद येतो. आता आपण हे मिरची त्याच्यामध्ये बुडवून सगळं छानपैकी फ्राय करून घेऊया. ह्याचं मिश्रण मी अगोदरच तयार करून ठेवलेलं होतं डाळीचं. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडासा ओवा वगैरे टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक एक मिरची बुडवून आपल्याला अशी ही मिरची भजी तयार करून घ्यायची आहे. छान असा लालसर सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला ह्या मिरची भजी जे आहेत ते तयार करून घ्यायचे आहेत आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर तयार आहे गरमागरम खूपच सुंदर अशी महाराष्ट्रीयन पुरणपोळी. आता आपण पुरणपोळीचं प्लेट जे आहे ते लावूया. यासाठी भात आपण घेतलेला आहे, दूध आहे, आमटी आहे, खूपच छान झणझणीत अशी आमटी तयार झालेली आहे, ती पण घेतलेली आहे. दुधावरती तूप टाकू घालूया, तुपामुळे आपली पुरणपोळी खूपच छान लागणार आहे. पापड ठेवूया, पुरणपोळी आणि सगळ्यात शेवटी गरमागरम मिरची भजी. तर अशा प्रकारे आपलं पुरणपोळीचा बेत जो आहे तो तयार आहे. गरमागरम असे पुरणपोळीचे ताट जे आहे ते तयार आहे. तर कशी वाटली मी केलेली पुरणपोळी मला कमेंट करून अवश्य कळवा.